नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, पहिला श्रावण सोमवार हा 28 जुलैला येणार आहे आणि आपण सगळेजण घरच्या घरी भगवान शंकरांची आवडतीची सेवा किंवा उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक हा घरी कसा करायचा आहे ते आज आपण बघणार आहोत. बघा, भगवान शंकरांना श्रावण महिना हा अतिशय प्रिय आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये पार्वती मातेने शंकरांना प्राप्त करण्यासाठी मोठे तप केले होते. त्यामुळे तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी न विसरता किंवा न चुकता सकाळी किंवा जर जमलं तर अवश्य प्रदोष समयी संध्याकाळी तुम्ही घरी रुद्राभिषेक हा नक्की करावा. तर बघा, रुद्राभिषेक कसा करायचा आहे, काय साहित्य आहे, रुद्राभिषेक करताना कोणते मंत्र स्तोत्र म्हणायचे आहेत, ही सगळी माहिती आज आपण बघणार आहोत. तर आता रुद्राभिषेक कोणी करावा? तर ही सेवा अगदी कोणीही करू शकतं. ताई, दादा, मुलं, मुली, वृद्ध कोणीही ही सेवा करू शकतं. आता रुद्राभिषेक का करावा? तर बघा, घरात कुठली पण अडचण असेना, मग ती कुठल्याही स्वरूपाची असेना, घरात कोणालाही भयानक व्यसन जर असेल, दारूचं असेल, बाहेर काही अफेअर्स असतील, घरात डिवोर्स प्रकरण चालू असेल, घरात भांडणं होत असतील, पैशांची समस्या असेल, नवरा बायकोमध्ये भरपूर भांडणं कटकटी असेल, डिवोर्सपर्यंत प्रकरण गेलं असेल किंवा त्यांनी माहेरी नेऊन बायकोला सोडलं असेल आणि नांदवायला परत घरी नेत नसेल, संतान प्राप्तीसाठी काही प्रॉब्लेम्स येत असतील, प्रखर पितृदोष, वास्तुदोष, सगळ्या समस्यांवर हा खूप प्रभावी उपाय आहे. असं म्हणतात की ही जर सेवा कंटिन्युअस 40 दिवस जर सतत केली आणि ते पाणी जर त्या व्यसनाधीन माणसाला प्यायला दिलं किंवा प्राशन करायला दिलं तर हळूहळू त्या व्यसनापासून त्याची सुटका होते किंवा मुक्तता होते. आता पहिली गोष्ट म्हणजे इथं तुम्हाला काय लागणार आहे, तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला इथं रुद्राभिषेक करायला शिवपिंड ही कंपल्सरी आहे. बघा, मग आता ती कोणतीही शिवपिंड तुमच्याकडे असेना, भले मग ती पितळेची असेना किंवा पंचधातूची असेना, मातीची असेना, मार्बलची असेना, स्फटिकाची असेना, पारद शिवलिंग असेना, चांदीची असेना, पण शिवलिंग हे तुम्हाला रुद्राभिषेकसाठी कंपल्सरी आहे. त्यासाठी ह्यांनी हीच घेतली म्हणून आपण ती घेऊन आणायची तर अजिबात पैसे खर्च करू नका. जी तुमच्याकडं देवघरात आहे त्यावर तुम्ही अभिषेक नक्की करू शकता. आता त्याच्यानंतर तुम्हाला लागणार आहे ती गळती. आता गळती तुमच्याकडं असेल तर फायदा का होतो, आपण जेव्हा रुद्राभिषेकला एवढे सगळे मंत्रस्तोत्र म्हणतो तर तुम्हाला फक्त पाणी घालायचं आहे आणि मग तुम्ही फुल्ली त्या मंत्रस्तोत्रावरती कॉन्सन्ट्रेट करू शकता. आता एक पहिली चौरंग घ्या, त्यानंतर वस्त्र घाला, दिवा लावा, ओम दीपदेवता भ्यो नमः. दिव्याला छान फूल, अगरबत्ती, त्याच्यानंतर हळद कुंकू असं अर्पण करा आणि पहिली आपल्याला गणपती पूजन करून घ्यायचं आहे. बघा, कुठलीही सेवा असो, पहिली गणपती पूजन करणं हे महत्त्वाचं आहे. छान गणपती बाप्पांना दुधाने किंवा पंचामृताने, पाण्याने अभिषेक घाला. एक खेपा तुम्ही गणपती अथर्व शीर्ष फलश्रुती म्हणायची गरज नाही आणि गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. आता एक मोठं तामण घ्या किंवा एक ताट घ्या, त्यामध्ये आपल्याला शिवपिंड ठेवून घ्यायची आहे आणि गळती ठेवून त्यामध्ये पाणी सतत घालत राहायचं आहे. एक लक्षात द्यायचं आहे की जरी आपण मंत्रस्तोत्र कॉन्सन्ट्रेशन करून आपण वाचत असलो तरी आपल्याला त्या गळतीमधून पाणी संपायला द्यायचं नाही आहे किंवा संपू द्यायचं नाही आहे. आणि एक गोष्ट मात्र कटाक्षाने बघायची आहे की गळतीचं जे पाणी आहे ते शिवपिंडीवरती कंटिन्युअस त्या शिवपिंडीवरती पडतंय का नाही, का आजूबाजूला पडतंय, तर ते व्यवस्थित तुम्ही लक्ष देऊन ते बघायचं आहे. आता कुठले मंत्रस्तोत्र आपल्याला म्हणायचे आहेत तर बघा, पहिली म्हणजे तुम्हाला सगळ्यात अगोदर स्वामी स्तवन म्हणून अभिषेकाला सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक वेळा शिवमहिम्न स्तोत्र जे आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. आता हे सगळे मंत्रस्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत, तर ते तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर गणपती अथर्व शीर्ष फलश्रुती म्हणायची गरज नाही, एक वेळा फक्त गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. त्याच्यानंतर एक वेळा रामरक्षा म्हणजे 1 ते 9 ओव्यांपर्यंतच म्हणायचं आहे, कारण त्याच्यानंतर फलश्रुती आहे. आणि नंतर तुम्हाला रुद्र अध्याय जो आहे संस्कृतमधला, म्हणजे जो नमक आणि चमक सहित आहे, तो आपल्याला एक खेपा म्हणायचा आहे. त्याच्यानंतर शिवकवच एक वेळा, त्याच्यानंतर तुम्हाला शिवगायत्री मंत्र जो आहे तो 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा आणि काळभैरवाष्टक 1 वेळा. हे सगळे मंत्र स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत. जर तुम्हाला मिळत नसेल किंवा जर सापडत नसेल किंवा म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून ते श्रवण करत करत तुम्ही अभिषेक करू शकता. आता हे सगळं तुमचं म्हणून झाल्यानंतर छान शिवपिंड काढा, ती छान पुसून घ्या, स्वच्छ करून घ्या आणि एक छान तामण घ्या आणि त्याच्यामध्ये पांढऱ्या अक्षता घाला आणि शिवपिंडाची स्थापना करा. आता जे पाणी तुम्हाला पूर्ण रुद्राभिषेक करताना तुम्ही वापरलंय ते छान एका पातेल्यात काढून घ्या किंवा बॉटल्समध्ये काढून घ्या आणि ते पूर्ण घरातल्या मेंबर्सना त्या पूर्ण दिवस तुम्ही ते पिऊ शकता. तुमच्या स्वयंपाकात व्हेजचा स्वयंपाक असतो श्रावणामध्ये तर त्याच्यात वापरू शकता, चहा कॉफीला वापरू शकता. तुम्ही ऑफिसला जाताना ते पाण्यामध्ये थोडंसं पाणी नॉर्मल मिक्स करून ते घेऊन जाऊ शकता किंवा जे व्यसन करणारी लोकं आहेत त्यांनासुद्धा तुम्ही प्यायला देऊ शकता. आता त्याच्यानंतर छान शिवपिंडीवरती आपल्याला भस्म लावायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला 3 बोटांनी लावायचं आहे, कारण आपण ते ब्रह्मा विष्णू आणि महेश असं म्हणून आपण लावतो, त्यामुळे 3 बोटांनी भस्म आपल्याला शिवपिंडीवरती लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर पांढरी फुलं म्हणजे काय की जर गजरा किंवा पांढरी कुठलीही फुलं असे, शेवंतीची असे ना किंवा कुठलीही असे ना, तर तुम्हाला ते अर्पण करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला धतुरा किंवा बेलफळ, रुद्राक्षाची माळ ही अर्पण करून घ्या. पांढरे कापसाचे वस्त्र हे अर्पण करून घ्या. म्हणजे काय करतात, पांढरं कापसाचं 11 मणांचं वस्त्र, त्याला हळद कुंकू लावायचं नाही, नुसतंच आपण वस्त्र तयार करायचं आहे. हे 11 मणांचं वस्त्र आणि परत 5 मणांचं सेपरेट उपवस्त्र हे आपण अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बेल फळ फूल हे अर्पण करा आणि मग साईडला जसं तुम्हाला डेकोरेशन करायचं आहे ते नॉर्मल तुम्ही फुलांनी, रंगीबेरंगी फुलांनी तुम्ही करू शकता. हे झाल्यानंतर आता आपल्याला बेलपत्र शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. आता नित्यसेवेमध्ये जी शिव अष्टोत्तर नामावली जी दिलेली आहे ती वाचता वाचता आपल्याला 108 बेलपत्र हे शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. आता काय होतं की श्रावण आहे, एक एकदा 108 बेलपत्र मिळत नाही, मिळाले तर अतिशय उत्तम, अगदी पुण्यवान आहात तुम्ही, अर्पण करा. जर नाही मिळाले, अगदीच तुम्हाला 11 मिळाले, 21 मिळाले, तर काय करायचं आहे, एक बेल पत्र आपल्या हातात घ्यायचं आहे आणि मी इथं जसं दाखवलं आहे तसं शिव अष्टोत्तर नामावलीमधलं एक नाव घ्यायचं आहे, ते बेल पत्र शिवपिंडीला स्पर्श करायचं आहे आणि परत ते आपण पाठीमागे आणायचं आहे. परत दुसरं नाव घ्यायचं आहे, परत परत शिवपिंडीवरती स्पर्श करायचं आहे आणि मग परत पाठीमागं आणायचं आहे. असं करता करता तुम्ही अख्खी शिव अष्टोत्तर नामावली म्हणून शेवटचं नाव झालं की तुम्ही ते बेलपत्र अर्पण शिवपिंडीवरती करू शकता. तर हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला जर तुम्ही प्रदोष समयी जर रुद्राभिषेक घरी करणार असाल तर तुम्हाला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर एक फळ असेल तुमच्याकडं तर ते दाखवू शकता. त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची आरती, देवीची आरती, महादेवांची कुठलीही आरती आणि स्वामींची आरती असं करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर शंकरांना कापूर आरती ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे कापूर आरती करायला विसरायची नाही आहे. कापूर आरती मात्र आपण नक्की करून घ्यायची आहे. हे सगळं झाल्यानंतर तो जो दही भात आहे तो तुम्ही थोड्या वेळ एक 15-20 मिनटं तिथं ठेवा पूजेनंतर आणि मग तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये सगळ्यांना तो प्रसाद म्हणून थोडं थोडं देऊ शकता आणि तो ग्रहण करायचाच आहे, तसाच तो ठेवायचा नाही आहे. फळ असेल, दूध साखर असेल किंवा दहीभात असेल, हा जो नैवेद्य आहे तो रात्री तुम्ही जेवणामध्ये घेऊन तो ग्रहण करू शकता. तर अशा रीतीने घरच्या घरी साध्या आणि सोप्या पद्धतीने प्रत्येक जण जो कोणी आहे तो अभिषेक म्हणजेच रुद्राभिषेक घरी करू शकतो. महादेवांची ही अतिशय आवडतीची आणि उच्च कोटीची आणि प्रभावी सेवा आहे. त्यामुळे तुम्हाला जर सकाळी जमलं नाही तर संध्याकाळी प्रदोष समयी ही सेवा नक्की करा. आणि ही सेवा कोणीही केली तरी चालते, असं नाही की फक्त पुरुषांनीच करायचं आहे, बायकांनी केली, मुलांनी मुलींनी केली तरीसुद्धा चालते. त्यामुळे काही जरी जमलं नाही तरी रुद्राभिषेक नुसतं म्हणा, शिवमहिम्न म्हणा आणि शिवपिंडीवरती अभिषेक करा. तर जेवढे केवढे श्रावण सोमवार येतील तुम्ही दर सोमवारी ही उच्च कोटीची सेवा, भगवान महादेवांची आवडतीची सेवा ही नक्की करा आणि ते जे अनुभव 110% आहेत ते तुम्हाला दिसतील. फक्त तुम्ही सेवा करायला विसरू नका. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.